नमस्कार, मी प्रमोद सस्ते. व्हिडिओच्या सुरुवातीला सर्व दर्शकांना विनंती, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. काल फलटणमध्ये श्रीराम जवाहर साखर कारखाना या सहकारी संस्थेच्या बाबतीत, निवडणुकांच्या बाबतीत दोन पत्रकार परिषदा झाल्या. महाराष्ट्रातील सहकार हा अतिशय खालावत चाललेला विषय आहे. आज अनेक सहकारी संस्था ज्या आहेत त्या नष्ट झालेल्या आहेत. खाजगी कारखानदारी विरोधात सहकारी कारखानदारी असा एक संघर्ष अलीकडच्या वीस ते पंचवीस वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. परंतु याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. केंद्र शासनाने या बाबतीत हस्तक्षेप केलेला आहे आणि संपूर्ण सूत्र जी आहेत ते केंद्र शासन आपल्याला पाहताना दिसतंय. परंतु ह्याच्या मुळाशी जाणं जाताना कुठलेही समाज माध्यम, कुठलाही राजकीय नेता जाताना दिसत नाही. मग आजच्या काळामध्ये नेमकी परिस्थिती काय याचा एक आपण थोडासा आढावा घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात सहकाराचा जो ऱ्हास झाला आणि भांडवलशाहीचा जो उदय झाला आहे यावरती आपण एक दृष्टीक्षेप टाकणार आहोत. महाराष्ट्राची जी ओळख आहे ती सहकारी चळवळीचा गड म्हणूनच आपल्याला स्वातंत्र्योत्तर काळामध्ये होताना, म्हणजे आपण महाराष्ट्रातील संपूर्ण जे सहकारी जाळं विणलं गेलं ते स्वातंत्र्योत्तर काळानंतरच पूर्ण देशामध्ये एक नंबरला असा महाराष्ट्र राज्य आपल्याला दिसत होता. ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा जी ही सहकारी संस्था होत्या, साखर कारखाने, पतसंस्था आणि दूध संघ यांनी राज्याच्या विकासात नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावली. मात्र गेल्या काही दशकात भांडवलशाही अर्थव्यवस्था आणि खाजगी उद्योग धोरणं जी आहेत त्याला चालना देणाऱ्या राजकीय सत्ता केंद्रामुळे सहकार क्षेत्र मोडकळीस आले आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे याविरोधात कुणीही ठाम भूमिका का घेताना दिसत नाही हा आजचा खरा प्रश्न आहे. याची नेमकी कारण आहेत की सहकार क्षेत्राचा ऱ्हास का झाला, याची प्रामुख्यानं काही ज्या कारण आहेत ती चार ते पाच कारणं आपण प्रामुख्यानं बघूया. पहिली गोष्ट, सहकार क्षेत्रामध्ये राजकीय हस्तक्षेप वाढला. सहकारी संस्थांवर राजकीय पक्षांचे वर्चस्व राहिल्याने लोकश लोकशाहीची मूल्य आहेत ती पूर्णपणे गमावली गेलेली आहेत आणि कारभारामध्ये अपारदर्शकता जास्त आली. मग सहकार क्षेत्रामध्ये अपारदर्शकता जास्त येण्यापाठीमागे राजकीय पक्षांचंच जी भूमिका आहे, राजकीय कार्यकर्त्यांचीच जी भूमिका आहे तीच कारणीभूत आहे का? दुसरी गोष्ट, सहकार चळवळीतील भ्रष्टाचार. हा भ्रष्टाचार का वाढला? अनेक सहकारी बँका साखर कारखाने आणि पतसंस्थांमध्ये अपहार झाल्याने लोकांचा विश्वास उडाला. शंभर टक्के अलीकडच्या काळामध्ये सहकारी संस्थांमध्ये भ्रष्टाचार हा वाढलेला दिसतो. अनेक सहकारी संस्था ज्या आहेत त्या इतर संस्थेमध्ये वर्ग झालेल्या दिसतात. मग हा भ्रष्टाचार केला कोणी? तर ह्याच्या पाठीमागे सुद्धा राजकीय पक्षांचेच कार्यकर्ते, नेते हे दिसतात. खाजगीकरणाचा मोकळा रस्ता. मग हे सहकार सहकार क्षेत्राला खाजगी स्वार्थासाठी वापरून इकडे खाजगीकरण जे आहे ते वाढवत आहे का? भांडवलशाही ही वाढवली जाते का? सरकारने सरकार कुठलेही राज्य शासन येऊ द्या, तर चार पाच वर्षानंतर निवडणुका झाल्यानंतर जे राज्य सरकार निवडून येतं, राज्य सरकारने धोरणात्मक पातळीवर सहकार संस्थेऐवजी खाजगी गुंतवणुकीला अधिक प्रोत्साहन दिले. मग हे खाजगी गुंतवणुकीला प्रोत्साहन जे दिलं जातं, आज एकोणीसशे एक्क्याण्णव साली जागतिकीकरण आलं, त्या जागतिकीकरणाच्या वाऱ्यानंतर परदेशी गुंतवणुकीलाच अधिक चालना का दिली जाते? तर जास्तीत जास्त भाग भांडवल हे राज्यामध्ये, देशामध्ये खेळतं राहावं हे एक उद्दिष्ट त्याच्यामागे दिसतं. परंतु सहकार क्षेत्रामध्ये परदेशी गुंतवणूक कुठे होते? तर शून्य टक्के परदेशी गुंतवणूक ही सहकार क्षेत्रामध्ये होते आणि स्थानिकच जे सहकारी संस्थांचे सभासद असतात त्यांच्या माध्यमातून जे भाग भांडवल उभं केलं जातं, जे सहकारी साखर कारखाने आहेत त्यांच्या माध्यमातून जे उत्पन्न निर्माण केलं जातं त्याच्यातूनच ह्या सहकारी संस्था ऊर्जा अवस्थेत आणल्या जातात. परंतु ह्याच्यामध्ये राजकीय इच्छाशक्ती तर नसतेच. अलीकडच्या काळामध्ये फक्त आणि फक्त वैयक्तिक स्वार्थ साधण्याकरताच ही सार्वजनिक मालमत्ता जी आहे, सार्वजनिक ज्या सहकारी संस्था आहेत त्याचा जर वापर होताना दिसत असेल तर शंभर टक्के सहकारी संस्थांचा ऱ्हास हा निश्चित आहे. आता भांडवलशाही उद्योग धोरण जे आपण बोलतो की नेमकं काय, कशा पद्धतीने भांडवलशाही उद्योग धोरण हे सहकारी संस्थांच्या ऱ्हासासाठी कारणीभूत आहे. सरकार मोठ्या उद्योग समूह म्हणजे अलीकडच्या काळामध्ये अदानी, अडाणी म्हणजे अंबानी अशा मोठे उद्योग समूह जे आहेत त्यांना कर सवलत देतं आणि भूप्रदान सुद्धा म्हणजे अनेक प्रकारच्या ज्या जमीन संपदा आहेत, खनिज संपदा आहे ते मोठमोठ्या खाजगी उद्योग समूहाला नामात्र दरामध्ये देताना दिसतं. परंतु सहकारी संस्थांना मात्र काहीही ठोस मदत मिळत नाही. म्हणजे सहकारी संस्था हे ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असताना सुद्धा सहकारी संस्था ह्या पूर्ण समाजव्यवस्थेची संरचना, आर्थिक मजबूती किंवा उन्नतीकडे नेणाऱ्या संस्था असताना असताना सुद्धा याच्यामध्ये जास्तीत जास्त राजकीय हस्तक्षेप वाढला, वैयक्तिक स्वार्थ वाढला, भ्रष्टाचार वाढला. राजकीय पक्षांचं वर्चस्व निर्माण करण्याकरता खाजगी स्वार्थासाठी ह्या संस्था वापरल्या जात असतील तर निश्चितपणे भांडवलशाही उद्योग धोरण हाच एकमेव पर्याय सत्ता प्रस्थापित करणाऱ्या, सत्तेमध्ये येणाऱ्या राजकीय पक्षांनी ओळखलेला दिसतो. म्हणजे ह्यामध्ये सुद्धा वैयक्तिक स्वार्थच आपल्याला दिसतो. म्हणजे एकूण एकंदरीत संकुचित प्रवृत्ती जी आहे ती अलीकडच्या काळामध्ये वाढलेली दिसते. आता सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते शेतकरी आणि लघु उद्योगांना दुर्लक्षित करणं. म्हणजे जास्तीत जास्त या देशामध्ये शेतकरी उद्योग जो आहे तो महत्त्वाचा असताना, शेतकऱ्या शेतीवरती आधारित लघु उद्योग जे आहेत ते महत्त्वाचे असताना त्यांना दुर्लक्षित का केलं जातं, हे एक प्रामुख्याने कारण तपासणं गरजेचं आहे. आता सहकारी तत्वावर चालणाऱ्या साखर कारखान्याऐवजी मल्टीनॅशनल कंपन्या यांना प्राधान्य का दिलं जातं, ज्यामुळे स्थानिक शेतकरी आणि कामगार वंचित राहत आहेत. आता आपण कालच्या श्रीराम सहकारी साखर कारखान्याचं उदाहरण घेऊया. हा एक एका व्यक्तीला म्हणजे एका वैयक्तिक खाजगी उद्योजकाला चालवण्यासाठी देण्यात आलेला आहे, ऑपरेटरला चालवण्यात देण्यात आलेला आहे. म्हणजे सहकारी संस्था ह्या फक्त नावाला राहिल्या, नावाला राहिल्या, त्यातनं जे येणारं उत्पन्न आहे ते सुद्धा खाजगी स्वार्थासाठी वापरलं जातं. म्हणजे एखादा साखर कारखाना ज्यावेळेस खूप मोठ्या नावारूपाला येतो त्यावेळेस त्यातनं जे उत्पन्न आहे ते फक्त चैनीसाठी, स्वतःच्या राजकारणासाठी वापरणं हे आपल्याला अनेक अनेक सहकारी साखर कारखान्यामध्ये झालेलं दिसतं. आणि ज्यावेळेस ते तोट्यामध्ये जातं त्यावेळेस मात्र शासनाच्या नावानं, शासनाचा सार्वजनिक जी मालमत्ता आहे म्हणजे सगळ्यांचा महसूल जो जमा होतो शासनाचा, त्याच्यातनं खूप मोठी मदत मिळवायची, ती सुद्धा खाजगी वापरासाठी, खाजगी चैनीसाठी, राजकीय स्वार्थासाठी वापरायची, ही एक वृत्ती जी आहे ती आयत्या वेळावर नागोबा म्हणतो आपण, अशा पद्धतीची वृत्ती जी आहे ती महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात उदयाला आलेली आहे. आता ही भांडवलशाही अर्थव्यवस्था जी वाढली आहे त्या त्याचे नेमके परिणाम काय झाले त्याकडे एक आपण आढावा घेऊया. लहान व्यावसायिक आणि शेतकरी बरडले जातात. आता लहान व्यावसायिक जे असतात म्हणजे साधारण आपण बघतो की गुऱ्हाळं जे आहेत शेताचे गुऱ्हाळं अलीकडच्या काळामध्ये बंद पडलेले आहेत. म्हणजे ऊस उत्पादक जो शेतकरी आहे तो पूर्वी गुऱ्हाळावरती अवलंबून होता, ती सुद्धा बंद पडलेली आहे. शेतकरी बरडले कसे जातात तर त्यांचं ऊसाचा जो दर आहे तो योग्य दिला जात नाही. वाहतूक जी आहे ती शेतकऱ्यावरती लादली जाते. ऊस टोळ्याचे कामगार असतात त्या वेगळा पैसा हा शेतकऱ्याकडनं तोडीसाठी घेतला जातात आणि शिवाय वजन काट्यामध्ये सुद्धा अनेक शेतकऱ्यांना मार बसतो. म्हणजे एकंदरीत हे एक शोषण पद्धती अलीकडच्या काळामध्ये भांडवलशाही उदयास आल्यामुळे आपल्याला उदयास येताना दिसते. मोठ्या खाजगी कंपन्या ज्या आहेत बाजारावर ताबा ठेवत आहेत. म्हणजे जो ऊस दर आपण जर बघतो, ऊस दरावरती सुद्धा नियंत्रण ठेवण्याचं जे आहे ते खाजगी उद्योगच ठेवतात. म्हणजे संगनमताने आज खा खाजगी कारखानदार हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढलेले दिसताना हे सगळे कारखानदार एकत्र बसून संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा दर ठरवतात, परंतु ऊस उत्पादक शेतकरी किंवा दूध उत्पादक शेतकरी कधीही एकत्र बसताना दिसत नाही, कधीही आवाज उठवताना दिसत नाही.
आता ह्याच्यामध्ये महागाई आणि आर्थिक असमानता जी आहे ती वाढत चाललेली आहे. म्हणजे एखाद्या ऊसाचं जर एक एकरी आपल्याला जर टनेजमध्ये उत्पादन घ्यायचं असेल त्यासाठी जे भांडवल गुंतवावं लागतं ते भांडवल सुद्धा अनेक शेतकऱ्यांचं निघताना दिसत नाही. म्हणजे ह्यामुळं महागाई जी आहे ती वाढते आहे, आर्थिक असमानता वाढत आहे. सहकारी संस्था ज्या आहेत ते बंद पडल्याने ग्रामीण भागाचे अर्थचक्र विस्कळीत तर झालेलेच आहे. पूर्णतः बघतो आपण ग्रामीण भागामध्येच आत्महत्येचं प्रमाण जे आहे किंवा कर्जबाजारीपणाचं जे प्रमाण आहे ते खूप वाढलेलं आहे. आता मला सांगा तुम्ही, आज महाराष्ट्राच्या बजेटमध्ये आपण बघितलं की आठ लाख कोटीपेक्षा जास्त जर आपण बघितलं तर महाराष्ट्रावरती कर्ज आहे. मग एवढं जे उत्पन्न महसुली उत्पन्न गोळा होतं, आठ लाख कोटीपेक्षा जास्त उत्पन्न हे फक्त आणि फक्त काही ठराविक जी राजकीय लोक आहेत त्यांच्या वैयक्तिक हितासाठीच का वापरलं जातं? हे हा पैसा जो आहे तो आपण खर्च कुठे होताना म्हणजे आपण बघूया, एक साधारण एक आढावा घेऊया की आज हे तिघाडी सरकार आहे, महाराष्ट्राचं तिघाडी सरकार, राष्ट्रवादी जर राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडे जी खाती आहेत त्यांना विनियोग करण्याकरता जो पैसा दिलेला आहे तो छप्पन हजार पाचशे त्रेसष्ट कोटी आणि शेहेचाळीस लाख रुपये एवढं हे अजित पवार गटाला पैसा त्यांच्या खात्यांसाठी दिलेला आहे. शिवसेनेकडे मात्र एक्केचाळीस हजार सहाशे सहा कोटी आणि पंचावन्न लाख रुपये हे त्यांच्या खात्याला दिलेलं दिसतं. भाजप शासन म्हणजे भाजप जे पक्ष आहे, भाजप पक्षाने एकोणनव्वद हजार एकशे अठ्ठावीस कोटी रुपये हे भाजप शासनाकडे भाजपचे जी खाती आहेत त्यांना दिलेले दिसतात. म्हणजे एवढा मोठा जो महसूल महाराष्ट्र शासनाचा जमा होतो ते वापरण्याचं जे सामर्थ्य आहे हे तीन राजकीय पक्षाकडे आहे. तीन राजकीय पक्षांचे जे तथाकथित नेते आहेत त्यांच्याकडे हे दिलेलं आहे. मग हा जो जनतेचा पैसा आहे हा पैसा खर्च करण्याचं सामर्थ्य ह्यांच्यामध्ये आहे का? त्याचा योग्य विनियोग करण्याची क्षमता त्यांच्याकडे आहे का? हा आजचा खरा प्रश्न आहे. स्थानिक रोजगार, आता आपण अर्थचक्र तर ग्रामीण भागात किती विस्कळीत झाले, यांच्याकडे कुठं नियोजन नसतं, काय नसतं, फक्त आणि फक्त टाइमपास. निवडून आल्यानंतर अडीच वर्ष पाच वर्ष हे टाइमपास करणार आणि कमीत कमी म्हणजे एकूण निधीच्या सत्तर ते ऐंशी टक्के सुद्धा निधी ह्यांच्याच्यानं खर्च होत नाही. जरी झाला तर तो कुठल्या पद्धतीने होतो हा एक खरा प्रश्न आहे. स्थानिक रोजगार निर्मिती कशी कमी झाली, मोठ्या शहरात स्थलांतर जे आहे ते कशा पद्धतीने वाढतंय, म्हणजे शहरी भागावरती ग्रामीण भागातील जो स्थलांतरित वर्ग आहे त्याचा बोजा कशा पद्धतीने वाढतो याकडे हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होताना दिसतं. आता ह्यावर मीडियाच्या माध्यमातून किंवा राजकीय पक्षांच्या माध्यमातून आवाज का उठत नाही हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे.
राजकीय नेत्यांचे भांडवलदारांशी सख्य म्हणजे अडाणी, अंबानी यासारख्या खूप मोठ्या उद्योगपतींशी आपले पंतप्रधानांचं सख्य किंवा प्रत्येक राजकीय पक्षांच्या नेतृत्वाचं सख्य कशा पद्धतीने आहे हे आपण त्यांच्या खाजगी कार्यक्रमामध्ये आपण बघू शकतो. म्हणजे सर्वसामान्य व्यक्ती जो खूप मोठा टॅक्स भरतो तो ह्या उद्योगपतींच्या खाजगी कार्यक्रमामध्ये, लग्नामध्ये कधीही न दिसत नाही. परंतु खूप मोठ्या मोठ्या सेलिब्रिटी ज्या आहेत, खूप मोठे मोठे राजकीय नेते जे आहेत ते ह्या खाजगी उद्योगपतींच्या खाजगी कार्यक्रमामध्ये हजेरी लावताना आपल्याला दिसतात. म्हणजे ह्यांचा आर्थिक हितसंबंध आहेत हे कुणीही नाकारू शकत नाही आणि त्यामुळं कुठलाही राजकीय नेता अशा या चुकीच्या गोष्टीच्या विरोधात आवाज तर उठवू शकतच नाही, पण समाज माध्यमं सुद्धा हे भांडवलदारांचेच रखेल आहेत की काय अशा पद्धतीचं चित्र आहे. राजकीय नेत्यांचे भांडवलदारांशी सख्य हे निश्चितपणे आहेच. सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोघेही मोठ्या उद्योग समूहांच्या मदतीने सत्ता टिकवतात. म्हणजे सत्ता टिकवायची असेल तर मोठमोठे जे उद्योगपती आहेत यांच्या पुढे लोटांगण घ्यावंच लागतं, हे वास्तव आहे. त्यामुळे कुणीही भांडवलशाही विरोधात बोलताना दिसणार नाही, हे त्रिवार सत्य आहे. प्रभावी सहकारी नेतृत्वाचा अभाव आहे. आता पूर्वीच्या काळी सहकार महर्षी स्वतःला म्हणून घेणारी जी लोक होते, निश्चितपणे सहकार क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान होतं आणि सहकार चळवळीतूनच मोठे नेते निर्माण झाले हे आपण पूर्वीच्या काळी बघत होतो. पण आता अशा नेतृत्वाची जी आहे ती खूप मोठी उणीव आहे, खूप मोठा दुष्काळ आहे. माध्यमावर भांडवलशाहीचा प्रभाव. आता मी ज्या माध्यमातून बघतोय, प्रगती चळवळ माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. मला सुद्धा मोबाईलचा रिचार्ज मारावा लागतोच, म्हणजे दीड ते दोन हजार रुपयाचा रिचार्ज आहे. मला ह्यासाठी निश्चितपणे कुठल्या तरी एखाद्या व्यावसायिकाची मदत घ्यावी लागणार आहे. चार रुपये मिळण्यासाठी मी त्याची जाहिरात करणार आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये जे भांडवलदार असतात त्यांचे समाज माध्यम असतात. तुम्ही लोकमत बघा, सकाळ बघा, हे जे समाज माध्यम आहेत, हे जे प्रिंट मीडिया आहेत, ह्यांचे जे मालक असतात ते मुळातच ह्या राजकीय पक्षांच्याच घरातले आहेत. मग ही लोक ह्या राजकीय पक्षांच्या विरोधात, राजकीय नेतृत्वाच्या विरोधात कसा आवाज उठवतील, हा एक खरा आजचा प्रश्न आहे. आता ह्याच्यावरती पर्याय काय? मग नेमका पर्याय जर आपल्याला शोधायचा असेल तर सहकारी संस्थांना पुन्हा नव्याने सक्षम करावे लागणार आहे. पारदर्शक आणि भ्रष्टाचार मुक्त सहकार चळवळ जी आहे ती उभी करणं आवश्यक आहे. लघु उद्योग आणि शेतकऱ्यांना प्रोत्साहन सुद्धा आवश्यक आहे. सहकारी बँका आणि पतसंस्थांना बळ देऊन शेतकरी आणि लघु उद्योगांना आर्थिक मदत देणं आवश्यक आहे. मला सांगा, तुम्ही आठ लाख हजार कोटींचं जर आज राज्यावरती कर्ज असेल तर हे कर्ज फेडण्याची जबाबदारी कोणाची आहे? आणि हे कर्ज जे आहे ते घेऊन आठ लाख कोटी रुपये ह्यांनी नेमके कुठे खर्च केले असंही विचारणार आपल्याकडे कोणी दिसत नाही. मग लघु उद्योग आणि शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याचं धोरण आहे का? तर निश्चितपणे फक्त कागदोपत्री धोरण असतं, परंतु हा निधी आहे तो वैयक्तिक स्वार्थासाठी, वैयक्तिक लाभासाठीच जो आहे ते हे लोकप्रतिनिधी वळवताना दिसतात.
स्वदेशी उत्पादन विक्रीला प्राधान्य द्यावं हे आपण गेले चाळीस पन्नास वर्ष ओरडतोय, परंतु स्वदेशी आणि स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन दिल्यास मोठ्या उद्योग समूहांचे वर्चस्व जे आहे, अलीकडच्या काळात मी पाठीमागे एक व्हिडिओ बनवला होता की उद्योग वर्चस्वाद प्रत्येक क्षेत्रामध्ये उद्योग वर्चस्वाद आहे. मोठा मासा हा छोट्या मासाला गिळतो हे आपण बघत असतो. मग उद्योग क्षेत्रामध्ये जे छोटे व्यावसायिक असतात त्यांच्यासाठी नेमकं काय धोरण आहे, त्यांना संजीवनी मिळते का, अनेक प्रकारचे जे मुद्रा लोन्स आहेत ते कशा पद्धतीने दिले जातात हे आपण बघू शकतो. त्याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार हा अलीकडच्या काळामध्ये आपण बघितलेला आहे आणि वर्चस्ववाद असल्यामुळे मोठे उद्योग हे छोट्या उद्योगांना गिळण्यासाठी कायम भांडवलशाहीच्या जीवावरती अनेक धोरणे अवलंबतात आणि त्यांचं वर्चस्व करून स्वतःचा जो जो आहे वर्चस्व वाढवण्याकरता छोटे उद्योग हे संपवण्याचं काम मोठे उद्योग करताना दिसतात. आता ह्याच्या पाठीमागे राजकीय इच्छाशक्ती नाहीच आहे, कारण सहकार चळवळ पूर्ण मोडीस निघाल्यामुळे सहकार चळवळीमध्ये एखादा निरपेक्ष काम करणारा नेता हा आजच्या काळामध्ये दिसणार तर नाहीच, पुढच्या काळामध्ये दिसला तर देव जाणो. मग राजकीय इच्छाशक्ती निर्माण करण्यासाठी काय केलं पाहिजे? लोकप्रतिनिधीवर दबाव टाकलाच पाहिजे. सहकारी क्षेत्रासाठी अनुकूल धोरणे आणण्यास लोकप्रतिनिधींना भाग पाडलं पाहिजे, परंतु लोकप्रतिनिधीच त्या पात्रतेचे नाहीत. मुळात त्या सहकार क्षेत्राविषयी अभ्यास असणारे लोकप्रतिनिधी, सहकार क्षेत्राची जाण असणारे लोकप्रतिनिधी आहेत ते निर्माण निवडून येणं अशक्य आहे. अगदी ग्रामपंचायत सदस्य, एखाद्या स्थानिक स्वराज्य संस्था जी आहेत त्याच्यामधला एखादा लोकप्रतिनिधी बघा, साधा एखादा ग्रामपंचायत सदस्य निवडून घ्या यायचा म्हटलं तर दहा ते पंधरा लाख रुपये खर्च करतात आणि ते वसूल कुठने केले जातात तर ते अगदी बेकायदेशीर मार्गाने वसूल करण्याची प्रथा आपल्याकडे रुजू झालेली आहे. मग सहकारी संस्था ज्या आहेत त्या त्यांना संजीवनी जर प्राप्त करायची असेल तर प्रामाणिक नेतृत्व, प्रामाणिक व्यक्तिमत्व जे आहे ते आता एखाद्या दुर्बिणीतनं शोधावं लागेल. निष्कर्ष जर आपण तपासला तर आज महाराष्ट्राचे राजकीय नेतृत्व जे आहे ते भांडवलशाहीला प्रोत्साहन देणाऱ्या धोरणांचा स्वीकार करत आहे का? तर पैसाच महत्त्वाचा झाला आहे. आज मयत संतोष देशमुख प्रकरणी आपण बघितलं, आवादा कंपनी आहे त्याला चार कोटीची खंडणी का मागितली जाते? तर एखाद्या राजकीय नेत्याला खूप मोठा जो खर्च आहे राजकारणामध्ये निवडून येण्यासाठी करावा लागतो. धनंजय मुंडे साहेब असो किंवा पूर्ण महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधी असो, त्यांना हे पैसे जे आहेत ते अशाच बेकायदेशीर मार्गाने मिळवावे लागतात आणि त्यामध्ये धनंजय देशमुख सारख्या एखाद्या निष्पाप माणसाचा बळी कसा जातो हे आपण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. सहकार चळवळीचा चा विषय तर खूपच लांब आहे, मागे पडलेलीच आहे. सहकारी संस्थांचा ऱ्हास हा केवळ आर्थिक नव्हे, म्हणजे फक्त आणि फक्त सहकारी संस्थांचा आर्थिक कारणामुळेच नव्हे तर सामाजिक आणि सामा राजकीय समस्या सुद्धा निर्माण करतोय आज. म्हणजे खूप मोठी एक राजकीय समस्या जी आहे ती सहकार चळवळीमध्ये आपल्याला दिसते.
यावर जनतेने आवाज म्हणजे मुळात ह्यामध्ये जनतेनेच हा आवाज उठवणं गरजेचं आहे, अन्यथा भविष्यामध्ये भांडवलशाहीची मक्तेदारी संपूर्ण अर्थव्यवस्थेवर ताबा मिळवेल नव्हे मिळवलेली आहे आणि सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न हे गंभीर बनलेले आहेत. आज आपण पाहिलं तर बेरोजगारीची जी समस्या आहे ती खूप मोठ्या प्रमाणात का आहे, तर खाजगी भांडवलशाही जी आहे ती प्रत्येक क्षेत्रामध्ये वाढलेली आहे. तुम्ही एम एस सी बी बघा, आज निमशास शासकीय संस्था आहे, त्याच्यामध्ये एक आज आजच्याच पेपरला बातमी आहे की जर तुम्ही सोलर युनिट बसवले घरामध्ये, घराच्या वरती, तर त्याच्यामध्ये जास्त अतिरिक्त जी वीज निर्माण निर्माण होणार आहे ती एम एस सी बी वीज वितरण संस्था जी आहे ती तीन रुपयाने विकत घेणार आणि पुढे सतरा रुपयाला विकणार. आणि तुम्ही त्यांच्याकडनं वीज विकत घेताना मात्र त्यांनी सांगितलेल्या दराला द्यायची. म्हणजे हे सुरुवात आहे शोषण व्यवस्थेची. खाजगी क्षेत्राचा शिरकाव हा खाजगी भांडवलशाहीचा शिरकाव आहे जो प्रत्येक ठिकाणी दिसतोय. आज दुसरीकडे कोयना कोयना जे आहे कोल्हापूरच्या तिकडं तिकडं एक व्यक्ती आहे, त्याचं नाव मी सांगतो तुम्हाला, गोविंद ताताब्या चाळके, देशमुखवाडी कोयना या ठिकाणचा एक व्यक्ती आहे. त्याच्या खाजगी जागेवरती प्रशासकीय यंत्रणांनी मालकी असल्यासारखं अतिक्रमण केलेलं आहे आणि त्या व्यक्तीनं राष्ट्रपतींकडे इच्छा मरणाचा अर्ज केलेला आहे. म्हणजे इतकी निर्ढावलेली जी व्यवस्था आहे, म्हणजे एक मोठा मासा जो आहे तो छोट्या छोट्या मासांना कसा गिळंकृत करतो एखाद्या समुद्रामध्ये, तसं लोकशाहीमध्ये होतंय आता. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी हा कन्सेप्ट मागेला पडून मागे पडून ज्याच्याकडे जास्तीत जास्त पैसा तोच खरा या देशाचा मालक, ही संकल्पना उदयास येते. मला वाटतं ही गंभीर बाब आहे आणि एक खूप मोठी शोषण व्यवस्था, खूप मोठी धोक्याची घंटा आहे. ह्यावरती सर्व सामान्य जनतेने विचार करणं आवश्यक आहे आणि निश्चितपणे वेळेत जागं होणे गरजेचं आहे. जय शिवराय.